घरच्या त्रासाला कंटाळून तिनं घर सोडलं, मात्र रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी तिची समजूत घालून तिला घरच्यांच्या स्वाधीन केलं.
घरच्यांशी झालेल्या विसंवादातून वाद विकोपाला गेला. दररोज आईबाबांचं भांडण आणि तिची होणारी घुसमट तिला आता असह्य होत होती. आपण घरून निघून जाऊ, जेणेकरून आपल्या मनाला आणि शरीराला शांती मिळेल या हेतूनं तिनं घरातून पलायन केलं. सोलापूर रेल्वे स्थानकावर बागलकोट यशवंतपूर एक्सप्रेस उभी होती. तिनं कसलाही विचार न करता आपणाला फक्त आपल्या घरच्यांच्या त्रासापासून मुक्त व्हायचंय हा सततचा विचार तिच्या डोक्यात होता. त्याच विचारानं ती ट्रेनमध्ये चढली. गाडी यशवंतपूरच्या दिशेने निघाली. ती विना तिकीट चढली खरी, पण कर्तव्यावर स्थित असणारे तिकीट निरीक्षक प्रशांत गाडे यांनी तिला तिकिटासंबंधी विचारलं. चौकशीत तिने तिची सर्व कौटुंबिक पार्श्वभूमी आणि घडलेला घटनाक्रम गाडे यांना सांगितला. गाडे यांनी तात्काळ संबंधित घटना नियंत्रण कक्षाला कळवली. नियंत्रण कक्षानं RPFशी संपर्क साधला आणि कलबुर्गी रेल्वे स्थानकावर त्या मुलीला उतरवलं. RPF आणि चाइल्ड केअर यांच्या मदतीनं तिला तिच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आलं.